नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट, पीक विमा संदर्भातील मोठी बातमी. पीक विमा वाटपामध्ये ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये एकोणतीस जिल्ह्यामध्ये वाढीव दराने पीक विमा आजपासून सुरू झालेला आहे. महाराष्ट्रात जे काही दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस या वर्षाच्या जे काही शेतकऱ्यांना पैसे आलेले आहे, आता वाढीव स्वरूपात पैसे देण्यास शेतकऱ्यांना शासनाने परवानगी दिली आहे. येत्या काही दिवसामध्ये अजून पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. कोणत्या राज्यांमध्ये, कोणत्या तालुक्यात, कोणत्या जिल्ह्यात पैसे येणार आहे, तर आपल्याला P M F B Y या संकेतस्थळावरून आलेल्या माहितीनुसार नऊ लाख पंचावन्न हजार शेतकऱ्यांच्या खात्यात दोनशे अठ्ठावन्न कोटी जमा झालेले आहे आणि एकूण तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयांचं वाटप सुरू आहे. आता येत्या पाच ते सहा दिवसात महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती खरीप हंगाम दोन हजार चोवीसमधील अग्रिम आणि वैयक्तिक पीक विमा सर्व ठिकाणी जमा होणार आहे. आपल्या खात्यावर जर अजून एक रुपयाही आला नसेल तर आपण खातं चेक करणं गरजेचं आहे, कारण अशा पद्धतीने जर आपण व्यवस्थित पीक विमा फॉर्म भरलेला असेल तर ज्या ज्या ठिकाणी नुकसान झाले आहे अशा सर्व ठिकाणचा आत्तापर्यंतचा खरीपचा पीक विमा जमा झाला अशी माहिती जे काही आपले मुख्यमंत्री आहे आणि जे काही कृषी मंत्री आहे यांनी दिलेली आहे. पीक विमा संदर्भातील ही लेटेस्ट अपडेट आजची आहे. पीक विमा माहितीसाठी आपल्याला P M F B Y या संकेतस्थळावरती पीक विमाची सविस्तर माहिती दिलेली आहे. पात्र यादीतील शेतकऱ्यांना आता लवकरात लवकर पीक विमा जमा होण्यास सुरुवात झाली आहे. अजूनही आपल्याला पीक विमा आला नसेल तर पीक विम्याची रक्कम वाढलेली आहे. हेक्टरी पंचवीस हजार रुपये दराने पीक विमा जमा होणार आहे. आजपासून ही वाटप सुरुवात होत आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात अजूनही वाटप आलेली नसेल तर आपण बघणे गरजेचं आहे. कारण का बघा, एकोणतीस जिल्ह्यात आत्तापर्यंत वाटप झालेलं आहे. शंभर टक्के शेतकऱ्यांना पैसे मिळाले आहे आणि साधारणतः तीन हजार एकशे पंच्याहत्तर रुपये कोटींचं तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयांचं वाटप झालेलं आहे. महाराष्ट्रातला विचार जर केला तर पीक विम्यानुसार नियमानुसार राज्य आणि केंद्र सरकारने आपल्या हिश्श्याचा विमा हप्ता दिल्यानंतरच विमा कंपन्या शेतकऱ्यांना वेगवेगळ्या ट्रिगरांतर्गत नुकसान भरपाई देत असतात. परंतु केंद्राने आपला हप्ता दिला होता, राज्याचा हप्ता बाकी होता, त्याच्यामुळे पीक विमा थोडासा अडखळलेला होता. परंतु आता ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं अशा प्रत्येक शेतकऱ्याला पैसे येणार आहे. महाराष्ट्रात अजून तीन जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना पैसे येणे बाकी आहे. येत्या आठवड्यात हा पूर्ण टप्पा पूर्ण होणार आहे आणि ट्रिगरच्या अंतर्गत एकतीसशे पंच्याहत्तर रुपये दोन ट्रिगरच्या अंतर्गत शेतकऱ्यांकडे जमा झाले आहे. आपण अजूनही खातं तपासलं नसेल तर आपलं खातं तपासा, बँकेमध्ये जाऊन चौकशी करा. कधी कधी काय होत आहे, के वाय सी अपडेट नसेल तरीसुद्धा आपला पीक विमा परत जाऊ शकतो. बँकेच्या सर्व्हरवरती तो तसाच पडून राहू शकतो. पीक विमाची आता मग लेटेस्ट अपडेट कुठं बघायचे आहे? P M F B Y जर आपण शिकलेलं नसाल तर आपल्या सी एस सी सेंटरकडे जा किंवा आपल्या मित्रांकडून याची माहिती तुम्ही घेऊ शकता. महाराष्ट्रात सर्वात जास्त पीक विमा मराठवाडा, विदर्भ या ठिकाणी नुकसान भरपाई असेल किंवा जी नैसर्गिक आपत्ती असेल या सर्व ठिकाणांमध्ये मिळालेला आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये अजून चांगल्या प्रकारचा पीक विमा सरकार वितरित करणार आहे. आत्ताचा पण पीक विमा तुम्ही भरलेला नसेल तर शेतकऱ्यांना एक विनंती आहे, रुपये थोडेसे गेले तरी चालतील, पण आपण पीक विमा भरणं गरजेचं आहे. कारण पीक विमा एक रुपयामध्ये इथून पाठीमागं होता, आता त्याच्यामध्ये प्रणालीमध्ये बदल झालेला आहे. आता पीक विमा हा नक्की कोण देत असतं? राज्य आणि केंद्र सरकार यांच्यामध्ये पैसे ठरवून ठेवलेले असतात.
आणि या नुकसान भरपाई आणि स्थानिक जे काही पीक कृषी अधिकारी असेल यांच्या सविस्तर चर्चेनंतर हे पीक विम्याचे पैसे ठरत असतात की किती ठिकाणी कोणत्या ठिकाणी किती गेलेले आहे. महाराष्ट्रात दोन ते तीन टप्प्यांमध्ये ट्रिगरनुसार पैसे आलेले आहे. आता ट्रिगरनुसार पैसे का येत असतात? जसं शासनाकडे मंजुरी येईल, फाईल जशी क्लिअर होत असेल त्याच्यानुसार पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. महाराष्ट्रात आत्तापर्यंत तीन साडेतीन हजार कोटी रुपयांचं वाटप झालेलं आहे. एकूण महाराष्ट्र सरकारचं उद्दिष्ट चार हजार कोटी पाच हजार कोटीपर्यंतचं बजेट आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं? आपल्या परिसरात खरंच पीक विमा शेतकऱ्यांना मिळाला आहे का? कोणत्या तालुक्यात कोणत्या जिल्ह्यात पीक विमा आला आहे? पीक विम्याचे लेटेस्ट अपडेट रेट काय आहे? किशा पद एकरी किती आपल्याला पीक विमा आला आहे? हे सविस्तर बघण्यासाठी आपल्या किसान राजा चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शक्यतो शेतकऱ्यांनी आपला अकाउंट डिटेल्स चेक करणं गरजेचं आहे, कारण कधी कधी डॉक्युमेंटच्या क्युरीमुळे सुद्धा पीक विमा आपल्या खात्यात जमा होत नाही. याविषयीचं आपलं मत काय वाटतं? आपल्या तालुक्यात खरंच पीक विमा झाला आहे का जमा? कोणत्या तालुक्यातून कोणत्या शहरातून आपण आपला व्हिडिओ बघत आहात? व्हिडिओ बघण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि अधिक पीक विमा माहितीसाठी कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.